दिवंगत सुपरस्टार राजेश खन्ना आणि अभिनेत्री डिंपल कपाडिया यांची प्रेमकहाणी एकेकाळी बॉलिवूडमध्ये प्रचंड चर्चेत होती. अवघ्या 16 वर्षांच्या डिंपल यांनी 15 वर्षांनी मोठ्या असलेल्या राजेश खन्नांशी लग्नगाठ बांधली होती. पण लग्न करताना राजेश यांनी डिंपलसमोर एक अट ठेवली होती, ती म्हणजे लग्नानंतर डिंपल यांनी चित्रपटात काम करणं बंद करावं लागेल. सुपरस्टारशी लग्न करण्याचा उत्साह इतका होता की डिंपल यांनी ती अट आनंदाने मान्य केली होती. बॉबी चित्रपटातून बॉलिवूडमध्ये प्रवेश करण्याआधीच डिंपल यांनी मार्च 1973मध्ये राजेश खन्नांशी लग्न केले. पण अवघ्या 10 वर्षांच्या संसारानंतर गोष्टी बदलल्या आणि 1984पासून डिंपल व राजेश वेगळे राहू लागले. वेगळे झाल्यानंतर राजेश खन्ना यांनी एका मासिकाला दिलेल्या मुलाखतीत आपल्या लग्नाबद्दल भाष्य केले होते. तुम्ही एका तरुण मुलीचं भावविश्व संपवलं असं तुम्हाला वाटत नाही का, असा प्रश्न राजेश यांना विचारण्यात आला होता. यावर राजेश खन्ना म्हणाले होते, मी डिंपलशी लग्न केलं कारण मला अंजूला म्हणजेच माझ्या गर्लफ्रेंडला माझ्यापासून दूर ठेवायचं होतं. आम्ही वेगळे झालो होतो, पण मी नेहमीप्रमाणे तिच्याकडे परत जाईन असं मला वाटत होतं. अहमदाबादमधील एका कार्यक्रमात मी पहिल्यांदा डिंपलला भेटलो. तिथे मी तिचा हात धरला होता आणि ती मला म्हणाली होती, तू हा हात कायमचा धरशील का? मला धक्का बसला होता, पण एवढ्या गर्दीत मी तिला उत्तर देऊ शकलो नव्हतो. राजेश पुढे म्हणाले, मी डिंपलला म्हणालो होतो, जर तुला माझी पत्नी व्हायचं असेल तर बॉबी संपल्यानंतर तू कधीही चित्रपट करणार नाहीस. यावर ती म्हणालेली, मी राज कपूरबरोबर काम केलंय आणि आता राजेश खन्ना माझे पती असतील, मला आणखी काय हवं? सुरुवातीला सगळं ठीक होतं. ती आणि मी दोघेही प्रयत्न करत होतो, कारण आम्हा दोघांनाही माहीत होतं की लग्नानंतर प्रेम होईलच. पण तसं झालं नाही. लग्नानंतर सर्व काही उद्ध्वस्त झालं. ती नेहमी नाराज असायची, स्वतःकडे दुर्लक्ष करायची. ती लोकांच्या सांगण्यावर विश्वास ठेवू लागली. दिवस रात्र पत्ते खेळू लागली. तिला माझे निर्माते, दिग्दर्शक, माझे सहकलाकार आवडत नसल्याचं ती मला म्हणायची. आता ती स्वतः सर्वांबरोबर काम करत आहे. त्यासोबतच नात्यातील दुराव्याबद्दल राजेश खन्नांनी त्यांचं म्हणणं मांडलं होतं. राजेश म्हणाले, मी थोडा कठोर आणि स्वार्थी होतो, पण तिने तिच्या वचनाचं पालन करावं अशी माझी इच्छा होती. मी तिला माझ्या कार्टर रोडच्या घरात कधीही मेकअप करू देणार नाही, त्यासाठी तिला तिच्या जुहूतील घरी परत जावं लागेल असं सांगितलं होतं. कारण मला एका अभिनेत्रीशीच लग्न करायचं असतं तर मी टॉपच्या अभिनेत्रीशी केलं असतं. डिंपल ड्रॉइंग रूम डॉलच्या रूपात नाही तर बायकोच्या रूपात मला हवी होती. तुम्ही मला जुनाट विचारांचा म्हणू शकता, पण 2 शिफ्ट काम करून रात्री घरी परत आल्यानंतर गरम जेवण देणारी आणि माझ्या शेजारी बसणारी पत्नी मला पाहिजे होती. मी घरी असताना बाहेर असणारी बायको मला नको होती, असं राजेश खन्ना म्हणाले होते. इतकंच नाही तर डिंपलने आपल्याला मानसिकरित्या फसवल्याचंही राजेश खन्नांनी म्हटलं होतं. दरम्यान डिंपल व राजेश तब्बल घटस्फोट न घेता 27 वर्ष दूर राहिले होते.